प्रश्न पहिला, कोणत्या बायांची चिमणी लहान असते? जिच्या मांड्या जाड असतात. झ नंतर काय करावे जेणेकरून पुन्हा रिकव्हर होईल? चोवीस तास आराम करावा आणि पाणी वाढण्यासाठी योग्य आहार घेणे. बाईच्या चिमणीत खाज कधी सुटते? जेव्हा त्यांना जाऊन घेण्याचे मन होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या बायांचा एका पुरुषाकडून मन शांत होत नाही? ज्या बायांच्या तोंडावर केस असतात. चिमणी कशामुळे मोठी होत असते? रोज रोज खोप्यामध्ये आत बाहेर केल्यामुळे.